INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अलीकडे स्टॅन्डअप कॉमेडीयन कुणाल कामरा याच्या माध्यमातून शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व तथा माजी मुख्यमंत्री तसेच विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर एका कार्यक्रमांतर्गत आक्षेपार्ह टीका टिप्पणी तथा वादग्रस्त वक्तव्य करण्यात आले होते. त्याच अनुषंगाने कुणाल कामरा यांच्या एकनाथ शिंदे यांच्यावरती करण्यात आलेल्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात शिवसेना आक्रमक झाली असून राज्यभर कुणाल कामरा यांच्या विरोधात शिवसेना, युवासेना तसेच महिला आघाडीच्या माध्यमातून तीव्र निषेध आंदोलन करण्यात येत असून त्याच अनुषंगाने अंबरनाथमध्ये देखील शिवसेना महिला आघाडीच्या उपनेत्या विजयाताई पोटे यांच्या प्रमुख नेतृत्वात तसेच शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख छाया वाघमारे तथा माजी नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्टॅन्डअप कॉमेडीयन कुणाल कामरा यांच्या विरोधात अंबरनाथ पूर्वेकडील छत्रपती शिवाजी महाराज चौकात तीव्र अशा निषेध आंदोलनाचे अस्त्र उगारण्यात आले होते. शिवसेना महिला आघाडीचे उपनेत्या विजयाताई पोटे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख छाया वाघमारे तथा माजी नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित सदर निषेध आंदोलनाचा श्री गणेशा अंबरनाथ पूर्वेकडील छत्रपती शिवाजी चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत करण्यात आला. स्टॅन्डअप कॉमेडीयन कुणाल कामरा यांच्या माध्यमातून शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व तथा माजी मुख्यमंत्री तसेच विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबाबत केलेल्या आक्षेपार्ह टीका टिप्पणी तथा वादग्रस्त वक्तव्याविरोधात शिवसेना महिला आघाडीचे उपनेत्या विजयाताई पोटे यांच्या प्रमुख नेतृत्वात तसेच कल्याण जिल्हा प्रमुख छाया वाघमारे तथा माजी नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित सदर कुणाल कामरा यांच्या विरोधातील तीव्र अशा भव्य निषेध मोर्चा तथा जोडे मारो आंदोलनाला महिला शहराध्यक्षा मालती पवार, अनिता लोटे, सुवर्णा साळुंके, सुषमा रसाळ, ऐश्वर्या मोटे, धनश्री कांबळी, वैशाली मुळे अशा इतर अनेक महिला आघाडी पदाधिकारी, कार्यकर्ते तथा महिला शिवसैनिक यांच्या माध्यमातून कुणाल कामरा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच कुणाल कामरा यांच्या प्रतिमेला जोडे मारत त्याचा तीव्र निषेध करण्यात आला.
संजय राऊत भुंकणाऱ्या कुत्र्यांचा करायचं काय? कुणाल कामरा, कुणाल कामरा, संजय राऊत, कुणाल कामरा, संजय राऊत, कुणाल कामरा, संजय राऊत. अहो, ही ताकद कुणाची? शिवसेनेची. ताकद कुणाची? शिवसेनेची. ही ताकद कुणाची? शिवसेनेची. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. शिंदे साहेब अंगार है, बाकी सब
शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व एकनाथ शिंदे यांच्या विरोधात आपल्या कार्यक्रमाअंतर्गत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या स्टॅन्डअप कॉमेडीयन कुणाल कामरा याच्या विरोधात गुन्हा दाखल करीत त्याला त्वरित अटक करण्याबाबतची मागणी देखील यावेळी शिवसेना उपनेते विजया पोटे तथा कल्याण जिल्हा प्रमुख छाया वाघमारे तथा माजी नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे यांनी केली. तसेच माफी मागणार नाही अशी कडक भूमिका घेणाऱ्या स्टॅन्डअप कॉमेडीयन कुणाल कामरा याला महाराष्ट्रात फिरून देणार नसल्याचा इशारा माजी नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे यांनी दिला. तसेच माफी ही मागावीच लागेल, तसेच कुणाल कामरा याच्यावरती गुन्हा देखील दाखल करण्याबाबतची मागणी उपस्थित महिला आघाडी कार्यकर्त्यांकडून करण्यात आली. Bureau report, India Times News.
ताई, कुणाल कामराविषयी आज आंदोलन करण्यात आलेले, काय सांगाल?
आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब 2-2.5 वर्षात एवढं काम करतात की यांना लोकांना पाहवतच नाही, म्हणून हे काहीतरी पूर्वपत्या काढायच्या म्हणून ह्या कुणाल कामराला ह्या उबाठा गटाने संजय राऊतनी पुढे केलेलं आहे आणि समाजामध्ये द्वेष निर्माण करण्याचं काम करत आहे. कारण 2.5 वर्षात जे काम केलंय आणि त्या कामाची पावती म्हणून सगळ्या नागरिकांनी, सगळ्या भगिनींनी, सगळ्या भावांनी एकनाथ शिंदे साहेबांना एवढी भरभरून मतं दिली आणि भरभरून विधानसभेमध्ये एवढं मताधिक्य दिलं, एवढे सगळे आमदार निवडून आले आणि यांच्या आता जळफळाट होतो, त्यांचे 20 आमदार आले, त्यामुळे यांचा जळफळाट होत आहे, म्हणून यांनी कुणाल कामराला पुढे केलंय आणि काहीतरी समाजामध्ये द्वेष निर्माण, उलट त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, नाहीतर आम्ही सगळी महिला आघाडी त्यांना चोपल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना पुढे येऊ देणार.
कुणाल कामरेला चोपल्याशिवाय राहणार नाही. कुणाल कामरे तामिळनाडूला जा म्हणाव तुझ्या गावाला.
दाखवा तिकडे तामिळनाडू तिकडं कुठला तरी तो
महाराष्ट्रात राहून आमच्या नेत्याबद्दल जर कोणी वाईट वक्तव्य करत असेल तर शिवसेनेची महिला आघाडी अजिबात खपवून घेणार नाही. याच्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात जर कोणी वाईट वक्तव्य केलं तर शिवसेनेची महिला आघाडी रस्त्यावर उतरेल आणि अशा लोकांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
कुणाल कामरा, कुणाल कामरा. कुणाल कामरांनी जे काय वक्तव्य केलेलं आहे, जरी आम्हाला कोणी कोण काही विचारत असेल की त्यांनी साहेबांचं नाव नाही घेतलं, पण त्याने जे काही वर्णन केलेलं आहे तर ते आमच्या साहेबांबद्दल जे कोणी काही बोलेल, कुणाल कामरा असेल नाही तर संजय राऊत सारखा भडवा असेल, तर अशा लोकांना आम्ही बिलकुल सुद्धा कारण धरणार नाही. आणि त्यांना आम्ही पूर्ण महिला आघाडी आमच्या इथे अंबरनाथमध्ये आमचे उपनेते पोटेताई आलेले आहेत, आमच्या कल्याण जिल्हा छायाताई इथे आलेल्या आहेत आणि आमच्या अंबरनाथच्या सर्व महिला आघाडी इथे उपस्थित आहे. तसंच आम्ही सर्व महिला आघाडी म्हणून परत पुन्हा कुणाल कामरांनी जर परत पुन्हा एकदा वक्तव्य केलं तर त्याला आम्ही सोडणार नाही आणि त्याने माफी मागितलीच पाहिजे. त्याने आज पुन्हा एकदा वक्तव्य केलेलं आहे की तो माफी मागणार नाही. जर त्यांनी माफी मागितली नाही तर त्याला आम्ही परत धडा शिकवू.
आम्ही घुसून मारू, जिथे असेल तिथे त्याला घुसून मारू. महिला आघाडी त्याला म्हणा, महिला आघाडीला आता बघत तुला काय करतो ते आम्ही.
साहेब अंगार है,
बाकी सब भंगार है,
संजय राऊत भंगार है.
बाकी सब भंगार.